जय महाराष्ट्र मित्रांनो, परभणीत जी घटना आज घडली त्याचा मी जाहीर निषेध करतो. सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पोलीस कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाला. शासकीय रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हा समजा प्रकार डॉक्टर Babasaheb Ambedkar संविधानाचा जो स्टॅच्यू होता बनविलेला त्याला फोडण्याचा एका युवकाने प्रयत्न केला आणि तिथून हा वाद निर्माण झाला. दुसऱ्या दिवशी parbhani बंदची हाक देण्यात आली होती. त्या बंदच्या हाकला आंदोलनाला हिंसक वळण लागले आणि त्याच्यानंतर कोबिंग ऑपरेशन सुरू झाला. कोबिंग ऑपरेशन म्हणजे आंबेडकरी युवकांना पकडून जेलमध्ये भरण्याचं काम सुरू झाला. 40 ते 50 जणांवर गुन्हे दाखल केले व सह आरोपी बनून 300 ते 400 युवकावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यात अनेक युवकांना उचलून मधात टाकण्यात आला. त्यात सोमनाथ सूर्यवंशी हा मुलगा होता. हा मुलगा काही अटल गुन्हेगार, त्याच्यावर आधी 10-15 असे अटल गुन्हे दाखल होते. तो काही देशद्रोही नव्हता. तो लॉचा स्टुडंट होता आणि सध्या त्याचा LLB चा थर्ड इयर चालू होता, फायनल इयरचा स्टुडंट होता. त्या स्टुडंटला मधात टाकून न्यायालयीन कोठडी दिली होती. न्यायालयीन कोठडीत त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यानंतर शासकीय रुग्णालयात नेल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात येतो आणि सांगण्यात येते की त्याचा अटॅकने मृत्यू झाला. कुठलाही PM न होता त्याचा अटॅकने मृत्यू होणे, इतकी गडबड करणे, यात शंका निर्माण होत आहे मित्रांनो. कारण की या महाराष्ट्रात नेमका कोणाला शांतता बर्बाद भंग करायची आहे परभणीची, नेमका यामागचा मेन मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे मित्रांनो.
सूर्यवंशी याच्या आत्मेस शांती लाभो व याची चकून चौकशी व्हायला पाहिजे व फास्ट कोर्टमध्ये हे खटला चालवायला पाहिजे मित्रांनो, कारण की परभणीत प्रशासन कुठेतरी शांतता सुव्यवस्था राखण्यामध्ये अपयश आलेला दिसत आहे. तोडफोडी दरम्यान यांना कंट्रोल करता आला असता, नियंत्रण हाताळता आले असते, मग तसे नाही झाले. त्यानंतर दुपारून 144 लागू करण्यात आला. 144 कलम लागू करण्यामध्ये बी यांनी उशीर केला. यामागे नेमका उद्देश काय? प्रशासनाला कोणी यूज तर करत नाही अशी शंका उपस्थित होताना दिसत आहे मित्रांनो. कारण की ज्या व्यक्तीने हा समजा सोंग केला त्या व्यक्तीला वेळा आहे म्हणून घोषित केला यांनी. वेळा माणसाला हाच संविधान आहे, याच्यावरच दगड मारायचा आहे व शांतता बर्बाद करायची, संविधानाचा अपमान करायचा आहे, कसं कळलं? याला शंका निर्माण होत आहे मित्रांनो. आणि सोमनाथ सूर्यवंशी याचा जीव गेलेला आहे. काही जरी केलं तर यांच्या फॅमिलीत यांचा मुलगा हा वापस येणार नाही. हे निंदनीय प्रकार आहे मित्रांनो, याचा मी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.